नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये प्रिया अर्जुनला जबरदस्ती करू लागते की तू मला I love you म्हण, पण अर्जुन तिच्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा प्रिया पुन्हा त्याच्याशी जवळीक साधू लागते आणि म्हणते, प्लीज अर्जुन, मी तुझी गर्लफ्रेंड आहे ना, मग मला I love you म्हणायला तुला एवढी लाज का वाटते? असं म्हणत ती सारखीच त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुनला हे अजिबात आवडत नाही. ती अर्जुनला खुर्चीवर बसवते. तेव्हा अर्जुन विचारतो, काय आता? मग प्रिया लगेच खाली बसते आणि अर्जुनचे पाय पकडते व म्हणते की मला आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचंय. तर इकडून सायली प्रियाचा हा वेडेपणा पाहत असते आणि तिचा प्रचंड राग येत असतो. तेव्हा प्रिया इकडे पुन्हा विचारते, अर्जुन तू माझ्यावर प्रेम करतोय ना? तेव्हा तो पटकन आता तिला झिटकारतो आणि म्हणतो, तन्वी प्लीज तू बाजूला हो आता. अर्जुन सारखा सारखा तिच्यापासून लांब होत असतो, तरीही प्रिया अगदी त्याला मिठीच मारते आणि म्हणते, अर्जुन बोल ना काहीतरी, I love you म्हण ना, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? असं म्हणून ती त्याच्याकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया आता I love you म्हणण्यासाठी जास्तच फोर्स करू लागते, तेव्हा अर्जुनला हे अजिबात आवडत नाही. इकडे सायलीच्या मनाची मात्र घालमेल सुरू झालेली असते आणि बिचारी रडकुंडीला आलेली असते. प्रिया एवढी का त्याच्यावर जबरदस्ती करते ही गोष्ट अजिबात सायलीला आवडत नसते. मालिका विश्वातील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.